चाळीसमोरचं किराणा मालाचं एक दुकान, जे एक मल्टी प्रोडक्ट स्टोअर आहे. त्या दुकानामध्ये एक तरुण बाण मुलगा किराणा माल मालकाकडे नोकरी करतोय. चाळीमधलीच एक मुलगी एक दिवस आईच्या सांगण्यावरून किराणा माल घ्यायला तिकडे येते. तो मुलगा आणि तिची नजरानजर होते. मात्र तिला आता रोजच किराणा दुकानात येऊन काही ना काहीतरी सामान घ्यावंसं वाटतंय. आता ही झाली एक साधारण नाईन्टीज एटीज मधली लव्ह स्टोरी. पण आत्ताच्या काळात मात्र ही अगदी दुर्मिळ स्वरूपाची झाली आहे. आता असं का? सध्या या लव्ह स्टोरीचं राहू द्यात बाजूला, पण आता ही मुलगीच काय तर सहसा एकही कस्टमर या लोकल दुकानात जायला तयार नाहीये. याचं कारण काय असावं? आत्ताच्या डिजिटल युगात लोक आळशी झालेत, पण त्यांना आळशी बनवलंय कोणी? अगदी तोंडापर्यंत घास न्यायचा हा प्रयत्न करतंय तरी कोण? तर ही ecommerce प्लॅटफॉर्म्स. आता हे काय असतं नक्की आणि त्यामुळे या किराणा दुकानदारांचा बिझनेस कसा बसतोय? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. सध्याच्या काळात इन टेन मिनिट्स डिलिव्हरी याने लोकांच्या मनावर जादू केली आहे. पूर्वी किराणा भुसार दुकानं म्हणजेच पगार झाल्यानंतरच्या पहिल्या आठवड्यात यांचा धंदा तेजीत असायचा, कारण सामान्य लोक किंवा त्याचप्रमाणे बडे लोकही यांच्याकडे सामान घ्यायला यायचे, महिन्याभराचं सामान भरायचे. पण आता त्यांच्यावर वाट पाहायची वेळ आली आहे आणि याला कारण ठरलंय ते आत्ताच्या डिजिटल युगातले ecommerce प्लॅटफॉर्म्स, जसं की blinkit, swiggy, instamart इत्यादी. आता ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स अनेक आहेत, पण अगदी किराणा माल घरामध्ये घर बसल्या उपलब्ध करून देणे यामुळे या किराणा मालाच्या दुकानांच्या पोटावर पाय आलाय. भारतीय बाजारात या ecommerce प्लॅटफॉर्म्सची एंट्री झाल्यापासून किरकोळ विक्रेत्यांना मात्र मोठा फटका बसलेला दिसून येतोय. मोठमोठ्या कंपन्यांना हाताशी धरून भरघोस सवलत देऊन ग्राहकांना आकर्षित केलं जातंय. साडीच्या सेफ्टी पिन पासून अगदी सॅटेलाइटच्या डिश पर्यंत अनेक गोष्टी ग्राहक घर बसल्या ऑर्डर करतायत. आता या quick commerce साइट्स सुरू झाल्यापासून किराणा मालपासून महागड्या स्मार्टफोन पर्यंत सर्व वस्तू दहा मिनिटात होम डिलिव्हरी होताना दिसतायत. व्यापारी संघटना याला सातत्याने विरोध करत असतानाही या साइट्स आणि हे ॲप्स त्यांचे भारतीय व्यवसायात हातपाय पसरताना दिसतायत. साधारणतः कोरोना काळापासून या गोष्टींमध्ये सातत्याने वाढ झालेली पाहायला मिळते. कोरोना काळात लॉकडाऊन लागलं आणि लोक घरी बसली, अगदी किराणा माल द्यायलाही बाहेर पडेनासे झाले आणि इथेच डाव साधला तो या blinkit आणि instamart यांसारख्या ऑनलाईन ॲप्सनी. यांनी अगदी किराणा मालापासून सगळंच लोकांना घरपोच द्यायला सुरुवात केली आणि यामुळे लोक आळशी झाली आणि किराणा माल दुकानात जाईनासे झाले. हे आज तगायत सुरूच आहे. आता blinkit आणि swiggy instamart यांनी या दुकानदारांचा बिझनेस कसा खाल्लाय आणि त्याची काय कारणं आहेत, चला एकदा सविस्तर पाहूया.
सगळ्यात आधी हे समजून घेणं गरजेचं आहे की भारताचा झटपट कॉमर्स उद्योग तेजीत आहे आणि blinkit एक आघाडीचा खेळाडू म्हणून उदयास आलाय. दोन हजार बावीस मध्ये Zomato द्वारे संपादन केल्यानंतर blinkitने झपाट्याने सेहेचाळीस टक्के मार्केट शेअर मिळवला होता, ज्यामुळे प्रभावी तेवीस हजार कोटी महसूल जमा झाला. आता blinkit आणि swiggy instamart यांसारख्या ॲप्सना किराणा दुकानदारांचा बिझनेस कसा खाल्लाय हे पाहण्याआधी त्यांचा बिझनेस मॉडेल कसा आहे, त्यांचा रेव्हेन्यू जनरेट कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्यात आधी blinkit काय आहे हे समजून घेऊया. blinkitचा महसूल प्रामुख्याने तीन प्रमुख स्रोतांकडून येतो. पहिलं म्हणजे गोदाम सेवा आणि मार्केट प्लस कमिशन. पुरवठादार प्लॅटफॉर्मवर त्यांची उत्पादने प्रदर्शित करण्यासाठी आणि मार्केट करण्यासाठी blinkitला पैसे देतात. हे प्रत्येक ऑर्डरच्या मूल्याच्या अकरा ते तेरा टक्के इतकं असतं, जे सहाशे रुपयांच्या सरासरी ऑर्डरसाठी सुमारे बहात्तर रुपये योगदान देतं. त्यानंतर येते ती जाहिरात महसूल. ॲप्समध्ये त्यांची उत्पादने ठळकपणे प्रदर्शित करण्यासाठी ब्रँड कंपनीला पैसे देतात. हे तीन पॉईंट पाच टक्के दराने प्रति ऑर्डर अतिरिक्त एकवीस रुपये आणते. शेवटचा मार्ग म्हणजे ग्राहक शुल्क. यामध्ये डिलिव्हरी चार्जेस, हाताळणी आणि पॅकेजिंगचे शुल्क याचा समावेश आहे, जे प्रति ऑर्डर अंदाजे अठरा रुपये जोडून घेतले जातात. एकत्रितपणे हे महसूल प्रवाह blinkitच्या कमाई मॉडेलचा एक मुख्य भाग बनतो, ज्यामुळे कंपनीला सहाशे रुपयांच्या ऑर्डरमधून अंदाजे एकशे दहा रुपये स्वतःकडे ठेवता येतात. हा टेक रेट blinkit व्यवसाय मॉडेलचा एक महत्त्वाचा पैलू आहे. यामुळे blinkitचा धंदा चांगलाच वाढतोय. यानंतर swiggy Instamartचं बघायचं झालं तर swiggy instamart दाट लोकवस्तीच्या शहरी भागात स्ट्रॅटेजिक दृष्ट्या स्थित डार्क स्टोअरचे नेटवर्क चालवतं. या मिनी वेअरहाऊसमध्ये हाय डिमांड प्रोडक्ट्सची निवड केली जाते, ज्यामुळे जलद ऑर्डर पूर्ण करणं शक्य होतं. प्रोग्रेस अल्गोरिदम आणि ए आय चलित लॉजिस्टिक्स वापरून swiggy सर्वात जलद वितरण वेळा सुनिश्चित करण्यासाठी वितरण मार्ग ऑप्टिमाइज करते. यामध्ये रहदारी आणि इतर विलंब टाळण्यासाठी रिअल टाइम ट्रॅकिंग आणि डायनॅमिक मार्ग समायोजन याचा समावेश असतो. instamart ताजे उत्पादने, दुग्धजन्य पदार्थ, पॅकेज केलेले खाद्यपदार्थ आणि पर्सनल केअर आयटम्ससह इतर उत्पादनांची विस्तृत श्रेणी ऑफर करते. ही विस्तृत निवड ग्राहकांना त्यांना आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळू शकतात याची खात्री करते आणि त्यानुसार सुविधा मिळवते. ही विस्तृत निवड ग्राहकांना त्यांना आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळू शकतात याची खात्री करते आणि त्यानुसार सुविधा वाढवते. यामुळे swiggy instamart करून चांगला बिझनेस होतोय. यामुळेच हे ecommerce प्लॅटफॉर्म जसे की blinkit, swiggy instamart, Zepto आणि इतर quick commerce यांना पारंपरिक किराणा दुकानदारांच्या व्यवसायावर मोठा परिणाम केलाय. आता तो कसा काय हेही पाहूया. पूर्वी लोकांनी नेहमी जवळच्या किराणा दुकानातून खरेदी केली, पण आता लोक मोबाईल ॲप्सचा अधिक वापर करू लागलेत. मोबाईलवरून काही सेकंदात खरेदी करणे, पेमेंट करणे आणि घरपोच डिलिव्हरी मिळवणे ही प्रक्रिया अधिक सुलभ झाली. पूर्वी बाजारात जाऊन खरेदी करणे, वस्तू निवडणे, पैसे देणे आणि घरी परत जाणे यात बराच वेळ जायचा. ecommerce कंपन्या दहा ते वीस मिनिटात होम डिलिव्हरी देतात.
यामुळे ग्राहक घराबाहेर न पडता खरेदी करू शकतात. ही सुविधा विशेषतः शहरांमध्ये राहणाऱ्या कामाच्या व्यापात अडकलेल्या लोकांसाठी फायदेशीर ठरते. ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स विविध ऑफर्स, कॅशबॅक्स आणि कुपन्स देतात, ज्यामुळे ग्राहकांना पारंपरिक दुकानदारांपेक्षा स्वस्त दर मिळतो. swiggy, instamart आणि blinkit सारख्या कंपन्या मोठ्या प्रमाणावर भांडवल गुंतवणूक ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी जादा सूट देतात. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर U P I, credit card, debit card, wallet payment, E M I यांसारख्या सुविधांसह कॅशलेस व्यवहारांची सोय करतात. किराणा दुकानदारांकडे अजूनही मोठ्या प्रमाणावर कॅश व्यवहार केले जातात, ज्यामुळे काही ग्राहक ऑनलाईन सेवांकडे वळतात. आता किराणा दुकानातही सुधारणा झाली आहे, पण त्याच्याही पुढे हे Quick Commerce प्लॅटफॉर्म गेल्याने दुकानदारांना अडचणी येत आहेत. हे ecommerce कंपन्या ग्राहकांच्या खरेदीच्या सवयींचे अनालायझेशन करून त्यांना आवश्यक त्या वस्तू सुचवतात. उदाहरणार्थ, जर एखादा ग्राहक नियमितपणे तांदूळ आणि तेल खरेदी करत असेल तर ॲप त्याला याच वस्तू सवलतींसह दाखवते. पारंपरिक दुकानदारांकडे असा तांत्रिक सपोर्ट नसल्याने त्यांचा व्यवसाय कमी होतोय. ऑनलाईन किराणा कंपन्यांकडे मोठ्या गोदामांमध्ये मोठ्या प्रमाणावर माल साठवण्याची सुविधा असते, ज्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणात खरेदी करून कमी दरात विक्री करणं त्यांना शक्य होतं, जे पारंपरिक किराणा दुकानदार करू शकत नाहीत. blinkit, swiggy, instamart दहा ते वीस मिनिटात होम डिलिव्हरी देतात, तर किराणा दुकानदारांकडेही अशी तात्काळ सेवा नसते. काही किराणा दुकानदार होम डिलिव्हरी देतात, पण ती वेळ खाऊ आणि अयोग्य मॅनेजमेंटमुळे कधी प्रभावी ठरत नाही. ecommerce कंपन्या थेट एफ एम सी जीज म्हणजेच फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स अशा कंपन्यांकडून माल घेतात आणि मध्यस्थी कमी असल्यामुळे त्यांना स्वस्त दरात विक्रीही करता येते. किराणा दुकानदारांना होलसेल बाजारातून माल घ्यावा लागतो, ज्यामुळे त्यांच्या विक्रीत मोठा फरक पडतो. ecommerce प्लॅटफॉर्म मोठ्या प्रमाणात भांडवल गुंतवणूक ग्राहकांना कमी दरात उत्पादने विकतात, कारण दुकानदारांकडे मर्यादित भांडवल असल्याने ते मोठ्या प्रमाणावर सूट देऊ शकत नाहीत. किराणा दुकानदारांना थेट उत्पादकांकडून माल खरेदी करता येत नसल्याने त्यांना घाऊक बाजारातून खरेदी करावी लागते, जे महाग पडतं. ecommerce कंपन्या थेट ब्रँड्सकडून खरेदी करून मोठ्या प्रमाणावर सूट घेतात. swiggy, instamart आणि blinkit हे महिन्याच्या सबस्क्रिप्शन प्लॅन्सही देतात, जसे की swiggy वन आणि blinkit ग्रीन, जे ग्राहकांना फ्री डिलिव्हरी आणि जास्त सूटही देतात. पारंपरिक दुकानदारांकडे अशी कोणतीही सुविधा नसते. ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स ग्राहकांना ब्रँडेड उत्पादने सहज उपलब्ध करून देतात. पारंपरिक किराणा दुकाने अनेकदा स्थानिक उत्पादने विकतात, जे काही ग्राहकांना पसंतही नसतात. ऑनलाईन ऑर्डर केल्यास ग्राहकांना बिल मिळतं, रिटर्न्स पॉलिसी असतात, वस्तू खराब असल्यास परत करण्याची सुविधा असते. किराणा दुकानदारांकडे अनेकदा परतावा धोरण हे नसतंच, त्यामुळे काही ग्राहक हे ऑनलाईन खरेदीला प्राधान्य देतात. आता हे किराणा दुकानदार त्यांचा बिझनेस कसा वाढवू शकतात? तर किराणा दुकानदारांनी डंझो, swiggy जेनी, amazon किराणा, jiomart पार्टनर यांसारख्या सेवांशी जोडून त्यांचा व्यवसाय ऑनलाईन केल्यास त्यांना फायदा होऊ शकतो. तात्काळ डिलिव्हरी, विविध पेमेंट्सचे पर्याय, फ्लेक्झिबल रिटर्न पॉलिसीज लागू करून किराणा दुकानदारांसाठी गरजेचं आहे.
व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम यांसारख्या प्लॅटफॉर्मवरून ग्राहकांना ऑफर्स आणि सवलतींबाबत माहिती दिल्यास त्यांचा बिझनेस हा वाढू शकतो. ecommerce कंपन्यांनी किराणा दुकानदारांच्या व्यवसायावर मोठा परिणाम केलाय. सुविधा, कमी दर, त्वरित सेवा आणि डिजिटल पेमेंटच्या उपलब्धतेमुळे ग्राहक ऑनलाईन प्लॅटफॉर्मकडे जास्त वळतात. दोन हजार चोवीस मध्ये दहा शहरांमधील तीनशे किराणा दुकानदारांवर सर्वेक्षण करण्यात आलं होतं. यात blinkit, instamart, Zepto आणि बिग बास्केट यांसारख्या Quick Commerce प्लॅटफॉर्ममुळे लहान दुकानदारांना दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सुमारे अकरा हजार कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं समोर आलं होतं. इतकंच नाही तर दोन हजार तीस पर्यंत हे नुकसान चाळीस अब्ज डॉलर्स म्हणजेच सुमारे तीन पॉईंट चाळीस लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा या सर्वेतून व्यक्त करण्यात आली आहे. यामुळेच किराणा दुकानदारांनी नवीन तंत्रज्ञान स्वीकारून आणि डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून स्वतःचा व्यवसाय टिकवण्याची गरज आहे. आता वर ज्या पद्धतीने सांगितल्या त्या पद्धतींव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या पद्धतीने या किराणा दुकानदारांचा बिझनेस हा वाढू शकतो? दोन हजार चोवीस मध्ये या प्रकरणाची सरकारने गंभीर दखल घेत छोट्या दुकानदारांचा व्यवसाय वाचवण्यासाठी थेट परकीय गुंतवणूक म्हणजेच एफ डी आयचा मार्ग बंद करण्याची तयारी केली होती. याची अंमलबजावणी अजूनही तितक्याशा प्रमाणात झालेली नाही. या बाबतीत या किराणा दुकानदारांना फायदा होणार का, याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.